नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
हंचीनाळ येथे संभाजी कोपार्डे यांनी स्वखर्चातून केली चारशे झाडांची लागण. पुढील काळामध्ये शेकडो झाडांची लागण करण्याचा केला संकल्प. सध्याच्या युगामध्ये माणूस शिक्षण घेतो, नोकरी व्यवसाय करतो, स्वतःचं आयुष्य कसं चांगलं होईल याकडे लक्ष देतो. एकदा जर शिक्षण, नोकरी किंवा व्यवसाय चालू झाला की समाजामध्ये काय चाललंय याकडे दुर्लक्ष करतो. पण या सगळ्याला अपवाद ठरत आहेत उद्योजक श्री संभाजी महादेव कोपार्डे, राहणार कसबा सांगाव, यांनी निसर्गाची होणारी हानी लक्षात घेता निपाणी तालुक्यातील के एस हंचीनाळ येथे स्वखर्चातून चारशे झाडांची लागण केली. प्रसंगी बोलताना संभाजी कोपार्डे म्हणाले, हंचनाळ येथील सामाजिक कार्यकर्ते तायगुंडा पाटील यांनी वृक्षारोपणाची संकल्पना मला सुचवून दिली. माझे वडील महादेव कोपार्डे हे एक प्रगतशील शेतकरी आहेत. लहानपणापासूनच शेती आणि निसर्गाची आवड असल्यामुळे आज आम्ही चारशे रोपांची लागण करत आहोत. या चारशे झाडांना लावण्यापासून ते मोठी होईपर्यंत पाणी, खत हे सर्व पुरवण्याची जबाबदारी माझी असून पुढील काळामध्येही याहूनही जास्त रोपांची लागण करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तायगोंडा पाटील म्हणाले, हंचीनाळ गावाला संभाजी कोपार्डे यांच्यासारखे व्यक्तिमत्व लाभलं हे आमचं भाग्य आहे. होणारी वृक्षतोड लक्षात घेता पुढील काळामध्ये वृक्षारोपणाशिवाय पर्याय नाही. पुढील भविष्य वाचवायचं असेल तर वृक्षारोपण हे केलंच पाहिजे आणि यासाठी उदात्त मनाचा माणूस लागतो. संभाजी कोपार्डे यांच्या कार्याला आम्ही सलाम करतो आणि हंचीनाळ गावच्या वतीनं कृतज्ञता व्यक्त करून पुढील कार्यास शुभेच्छा देतो, असेही ते यावेळी म्हणाले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून चिकोडी जिल्हा वन अधिकारी पी जी गोकाक, गिरीश पाटील लाभले होते. उपस्थित पी जी गोकाक, महादेव कोपार्डे, तायगोंडा पाटील यांच्या हस्ते रोपाला पाणी घालून वृक्ष लागवडीची सुरुवात केली. या प्रसंगी वन अधिकारी पी जी गोकाक यांचा सत्कार संभाजी कोपार्डे यांच्या हस्ते तर समस्त गावकऱ्यांच्या वतीनं संभाजी कोपार्डे यांचा सत्कार तायगोंडा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बसगोंडा पाटील, सचिन पाटील, शिवानंद पाटील, अण्णासो जाधव, आनंदा चौगुले, तुकाराम कुंभार, दिनकर. यावेळी बसगोंडा पाटील, सचिन पाटील, शिवानंद पाटील, अण्णासो जाधव, आनंदा चौगुले, तुकाराम कुंभार, दिनकर कोंडेकर, रमेश राठोड, राम पवार, वन कर्मचारी बाळासाहेब बागे व ग्रामस्थ उपस्थित होते.
हंचनाळ, तालुका निपाणी येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आज ह्या कार्यक्रमासाठी वन विकास अधिकारी माननीय पी बी गोकाक साहेब आणि आपल्या हंचनाळ गावचे पुढारी आणि एक सच्चे कार्यकर्ते तायगोंड पाटील साहेब, तसेच आजच्या ह्या फार्म हाऊसचे मालक महादेव कोपार्डे आणि सर्व ग्रामस्थ यांच्या साक्षीने आज इथं वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. आणि हा कार्यक्रम श्री तायगोंड पाटील साहेब यांनी चार दिवसापासून खूप चांगल्या पद्धतीने मॅनेज करून आज हा कार्यक्रम सक्सेसफुल पद्धतीने तिने आज करून दाखवला. आणि मला खरंच क काल गॅरंटी नव्हती की एवढ्या प मोठ्या पद्धतीने ते कार्यक्रम करतील, मला माहीत नव्हतं. फक्त मला म्हटले की एक अधिकारी साहेबांना बोलवायचं आहे आणि कार्यक्रम घ्यायचा वृक्षारोपणाचा. पण इथं आल्यानंतर बघितलं तर बरेच गावातले चांगले कार्यकर्ते सगळे लोकांना बोलवून चांगल्या पद्धतीने कार्यक्रम राबवला. त्याबद्दल पर पहिल्यांदा मी तायगोंड पाटील साहेबांच्या सदिच्छा आभार मानतो. आणि अशाच पद्धतीने प्रत्येक वर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घ्यायचा हा माझा एक निर्धार आहे. आणि आता मी जिथं जागा म्हणजे झाडं लावलेले आहे वन क वन विभागाने, आणि ज्या ठिकाणी झाडं आता सध्या खराब झालेले आहेत किंवा ते आता तिथं नाहीत, त्या ठिकाणी मी पुन्हा तिथं झाडं लावण्याचा ह्या वर्षीचा मी एक उपक्रम राबवणार आहे. आणि अशा पद्धतीनं इथं जास्तीत जास्त हिरवळ होईल आणि जास्तीत जास्त माझ्या हातून झाडं लावण्याचा मी प्रयत्न करणार आहे. एवढं बोलून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झालं तर गेल्या दोन महिन्यापासून आमचे आधारस्तंभ आणि एक युवा उद्योजक माननीय संभाजी महादेव कोपार्डे साहेब एक वेगळ्या उदात्त धोरणातून त्यांनी जो उपक्रम राबवायचा माझ्यापाशी कल्पना मांडली आणि खरोखरच मी त्याच्यात अगदी भारावून गेलो की कुठल्याही परिस्थितीत अधिकाऱ्यांना बोलवायचं आणि ती हंचनाच्या मा वसाड माळावरती झाडं वृक्षारोपण करून त्या माळाला एक वेगळ्या प्रकारची दिशा द्यायची आणि अशा पद्धतीची साथ देणारं एक परमेश्वरच आपल्याला मिळाला. कारण आता गरज आहे ती माणसाच्या जीवनामध्ये ऑक्सिजनची फार गरज आहे आणि भविष्यात जर आपण झाडं नाही लावली तर जीवन पुढच्या पिढीचं उद्ध्वस्त होण्याच्या अवस्थेमध्ये आहे. त्या अनुषंगानं खरोखरच ज्या आमचे मालक संभाजी कोपार्डे यांनी जो उपक्रम राबवला आहे तो अतिशय आमच्या गावाच्या दृष्टीनं वाखणण्याजोगा आहे आणि अशाच प्रकारचं त्यांनी चारशे झाडं यावर्षी खरेदी केलेली आहेत आणि ती चारशेच्या चारशे झाडं लावायसाठी त्यांनी स्वतः स्वतःचं आर्थिक पाठबळ देऊन दोन्ही रस्त्याच्या बाजूनं खड्डे खोदून त्यामध्ये माती घालून व गांडूळ खत घालून चांगल्या प्रकारची जोपासना करायचा आणि त्या झाडांना बारमाही पाणी द्यायची सुद्धा त्यांची स्वतःची तयारी आहे. त्याला ठिबकद्वारे ड्रीपद्वारे स्वतःच्या विहिरीतून आपला एक अर्धा दोन एकर ऊस कमी पिकला तर चालेल, पण झाडं जगली पाहिजेत अशा पद्धतीचा त्यांचा विचार आहे. आणि त्या विचारासाठी मी आणि आमचे वन विभाग अधिकारी, त्याचप्रमाणे आमच्या इलाक्यात असणारे आडीचे बागी आणि पाटील साहेब हे अतिशय प्रामुख्यानं सारखं सगळ्या झाडाकडे लक्ष ठेवून असतात. आणि मी त्या रोडवरती आणि रस्त्यावरती असल्यामुळं मला सारखं सांगतात, कोण झाड तोडतंय का बघा, कोण लक्ष ठेवा. आणि त्या सगळ्यांच्या या युनिटीमुळं आता भविष्यात त्या माळावरती सगळीकडं बघाल तिकडं चांगल्या प्रकारची झाडं जोपासना झालेली आहेत. जी काय राहायची राहून गेलेली आहे ती पुन्हा कोपार्डे साहेबांच्या आशीर्वादानं ती संपूर्ण झाडं पुन्हा एक वेळा आम्ही उभा करणार आहोत. एवढं सांगून मी माझं दोन मिनटं भाषण संपवतो.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.